ए धरती पर मरण चले गए बड़े बड़े सरदार रे, सेवा भायाती मोटो दिशेनी दुनिया रे पार रे, पृथ्वी रे पेट रे, जो कोई नरवरी भक्ति करिए वो न पुछाऊं के लागो सेवा भाया थेट। सेवा भायार बचन, सेवा भायार अमृतवाणी। अब ए आपणे संसार परमार्थे माई जे संसार गाडारच, बाई आणि विहारो जोड, धरती आणि आकाशेरो जोड, ही सारी जोड छ। खरोखर सेवा भाया आपणे समाजेम जन्मेन आयो करण आपणे भजन पूजन कळो। ए ई तेरवी जेन आपण काचा ए दुःख सही दुखे माई काहीतरी बात चालो सुख म्हणावा। वरे सारू घरे वाळे ना दुःख रजी तो जागा भरा निकळेच नाही, परंतु काहीतरी एक भजन कसे सारू ये भजने ती वो जीवेर उदारे वाळोच काय वो बापुरो। आपण जीवतापणी बाटी दिया, जीवतापणी बाटी दिया आणि मरेर बादे घी गोळ कतराई जर लगाय भाटान तो अर्थ रे नी। ए बापूर सोयी वी करण और शेवटेरो कार्य आपण गोड छ करण एक भजन बोलून मारी कार्यक्रम मग थांब जाळो छु। मग आता आयर कारण एकच छ, हमार गुरुवर्य तुकाराम महाराज विटाळा वो खूप जण मन प्रेम करत मापर। हमार कमीत कमी दी दनेम तीन दनेम फोन चालू रच, वो लगावछ म लगावछु, मग कधी बी जा सकू नाही, मन जर फोन आया तरी जाऊ मग कार्यक्रम घणे सोडू छु। परंतु सेवा भाया ज्यांना भक्तीचा जेवळा तो दैवाचा पुतळा। पवित्र परमात्मा वंदन करना आपले छोटेसे कार्यक्रम में शुरुआत करा। सेवालाल भगवान की, जगदंबा माता की, गुरु रामराव महाराज, योगानंद महाराज की। तोन हाक मारू सगुणा मावे आले गज, तोन हाक मारू सगुणा मावे। हाक मारू छु दाटी आजो रे हो। ए भरोसण वे आले गजराओ तो न हाक मारू उमरी री मावे आले गजरा।
आले
हाक मारू छु दाटी आजो रे हो सुभाष भैया आजो थे ए भरोसण मावे।
आले गजर
सुभाष भैया दोन हाक मारू उमरी रे मावे।
आले गजर
हाक समळन दाटी आजो रे हो ए भरोसण मावे। आओ हो याडीन बाप जन्म दिनेच वात खर्च, पण जन्म देवाळेन हम भुलाचा जेरो उपकार छ आपले प पेलो गुरु जरी बी येतो याडी बापच। याडी बाप जन्म जर न देते तो आपण कशेर भजन पूजन कळे आलो र भजन गिजन काय कोणी कळे आळतो हम हम भजने सामू कोणी वळे आळते याडी बाप जन्म दिने करन हमेन भजन पूजन कळो भजन पूजन करण कच याडी बापे ती देव मोठो छेर जगे मा रोज मा टेको पगे मार।
हा भाई वा
याडी बापे ती देव मोठो छेर जगे मा याडी बापे ती देव मोठो छेर जगे मा माता पिता ती देव मोठो तो न जन्म दिने याडी बापा
वा भाई वा
जन्म देना कोणी की दे पापा
हा हा हा
मत पडे द बदल वागे मा वागे मा वाह। याडी बापे ती देव मोठो जते पाणी याडी बाप जिवंत
वा वा वा.
ओस्तानी जो मत कतत
बोल बोल बोल.
मत पडे दवागे बैल वागे मा याडी बापे ती देव मोठो. हो जते ताणी याडी बाप जिवंत छ वते ताणी पंढरीन जार करत छे, पोहरा जार करत छे. जिते याडी बापेन हम जर सेवा कर्या तो खर सेवा उच्च मरजार बादेम खायच मंडप डेकोरेशन वर बादेम खायचीचा. अरे हाय देखाऊच देखाऊ मन करेपेक्षा भगवानेर भक्ती हाऊ श्रेष्ठ हाऊच. कारण कच सेवा की दोरे बाळ श्रावण
वा वा वा.
याडी बापेन ले गोरे कासीन
आहा.
खांदे पर कावड टांगन टांगन याडी बापे ती देव मोठो की दो सेवा रोहिदास बाळ
वा वा वा.
बांधो चोटीन दोर खळखळ हाल
बोल बोल बोल.
चेपल सिडतू सिडतू रे रे ताले बा याडी बापे ती देव मोठो. हो खरोखर रोहिदास जे बाळ आपण काचा चेपल सिडतू सिडतू चोटीन दोर बांधो याडी बापेर झोका हाल असो सेवार बाळ श्रावण याडी बापेन काशीन लेगो. कसे कारण आंधी आंधा याडी बापर पण श्रावण श्रावण पाणी मागे ओर मामा ओर जीव लेलतो. इतिहास खूप मोठो जाबी काही इतिहास केर टाइम चीचा. खरोखर ये भाई निर्व्यसनी वळांचा आज हमारे कुडीनं हमारे जे कुडीच व्यसनेती जर्जर वेरीच हमारे जे तरुण पिढीची चांबरच व्यसनेम बर्बाद वेरेच व्यसनेम बर्बाद. कारण निर्व्यसनी कुडीन बळायचे आहे कुडीन. कारण कच निर्व्यसनी बळाओ कुडीन र केळो मारो तरुण पिढीन
वा वा.
निर्व्यसनी बळाओ कुडीन र ए केळो तरुण पिढीन हो निर्व्यसनी हा हा वा भाई वा भाई वा निरव्यसनी बनाओ कुड. हा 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 हो निर्व्यसनी बनाओ कुडीन केळो मारो तरुण पिढीनं. आर तरुण पिढी हम देख रे जा गांजा दारू असे राजकारणी हम मार रे जा. हा हा वा भाई वा. हा दारू पुडी तंबाखू पिये न गांजिया
वा वा वा.
नानक्या मोठे कर रे रे मजिया जीव छोड के रोज कुडी न हो निरव्यसनी.
हा हा हा.
हा वा वा वा. ए व्यसने रे पायी नाना तरेरी बीमारी
वा वा वा.
बीमारी मा मन क्या दो गती रे ले जारी
हा हा हा.
खान देखो रामेरी जडी न हो. आ बोल वा वा. आओ हो हमार प्रदीप भाऊ कच केलागो महाराज आप तो शे डोकरा चलेगो बापू चलेगो बापू चलेगो केव करज केलागो चलेगो तो आपको होटा होस काय फेको यो भाटा आईनी काहीतरी समाज प्रबोधन बोल के लागो तार मग युट्यूब बनायच के लागो मग चलेगो तो रोडेर पर के लागो भाऊ सुभाष व्यास के लागो एवढी दिलीप भाऊच के लागो ओनुप तो कणा चान्स मिळालोच के लागो बोले ना खूप भाग्यवानचा मग भाग्यवान चुकरण मन अखिल भारतीय बंजारा कवी समाज प्रबोधन कार्य झिलकरी जनकाचा आपण महाराष्ट्रभर गाजो यो सुभाष भिया चव्हाण आणि म्हणून जे साथ करच दिलीप भाऊ राठोड उखळी वा निरव्यसनी बळाओ कुडी नर आ आ बापे ती बेटा दिसाव बुडो,
वा वा वा.
आवाती ओ नाली म पडो, छोड चालो बाप याडी न हो निरावेसानी बा. आ आ आ हो बापे ती बेटा बुडो दखाय लागो महाराज, बापे ती बेटा बुडो दखाय लागो, बेटा बापे ती बुडो दखावच, वाळ जर मारी तो नालीम पड जावच. असे वेगे खेळ वेगेचे विचार करे वाच छोड चालगो याडी बापेरे खांदे बेटा जारोच रे. विचार करा कसे कारण दारू गांजा पुडी बदल करण कस व्यसने रे पायी चले गे हम वाई,
वा वा वा.
खोटो कानी कर रे सामाळो भाई,
आहा.
केरो नामदेव कोरवाडी हो निरवेसणे बळा. हा हा वा भाई वा. हो गुलाब देव चव्हाण बापूर बेटा खरोखर जेरो आपण प्रायव्हेट कार्यक्रम राचा वो कार्यक्रम प्रायव्हेटम रच, आप जेरो कार्यक्रम वर वो प्रायव्हेट कार्यक्रम मुलच करने हमारे गुलाब देव राठोड ये हमारे मामा सामती स्वर्ग जाय वाले चव्हाण ये हमारे मामा सामती हमारे भजन मंडळीनं झिलकरी जोडीन एकावन्न रुपया दे माव. धन्यवाद धन्यवाद. सेवा भार आशीर्वाद, सेवा बाहेर तो आशीर्वाद तमाप छच. बाप कमान चले गो, खेतवाडी सारी धन दौलत कमान चले गो बाप. बापे यात्रा भाग्यवान एकलो बेटा आणि छो भेनेर परिवार. बेन भाईन एकच कस हे वीरा अंतर्मध्येस बाप तो केन चले गो बेटा, मारी बे, बेटी ना तू भुलेस मत भुलेस. बेटी आप सवार आज कार्यक्रम येगो सवार बेटी गळो पकडन रोयवाळच वीरा याडी तो चलेगी काय को छ याडी छ ए वीरा याडी पर ध्यान रे देस, याडी जर ध्यान रे दिस तो हमारे हमें बापेरो राज्य हार्द कोणी आव हार्द कोणी कारण वीरान गळो पकडन रोज गळो पकडन.
बेन रोव भाई रो पकडन गळो वीरा खाय समत हमाती टाळो।
वा वा.
बेन रोव भाई रो पकडन गळो वीरा आ बेन रोव भाई रो पकडन गळो वीरा खाय समत भाई। बेन रोव भाई रो पकडन गळो। ए एके याडी रछा भाई भेन
वा वा वा.
एके बाटी न खादे भळना मत भूले मारे जीवाळो बाळो।
बोल बोल बोल.
वाह बेन रोव भाई रो पकडन गळो। हो आपण जना लाख रुपयार जोड लावचा लाख रुपयार जोड लावचा आणि जर चलायवाळो जर नव्हे तो सदेती ओ चालच काही लाख रुपयार किमती देखावाळ काय कस काय बळद लाय भातू पण हाकाले वाळ्यान के तू बरोबर छे करन। अरे पण जेरो बळद जेरो आवत लागच ओन जेरो साहित्य लागच तर बापूर जर भजन जर बोलेच की सारी पब्लिक रवाडू छु। कारण का जेरो बळद जेरो आवत जेरो सारी जेर जे साहित्य रच। कारण केच बेन रोवच बाईर पकडन गळो बेन रोवच बाईर पकडन गळो। मुक्ताबाई ज्ञानार पकडी गळो
वा वा वा.
याडी बापे सारू मन रोवाळो आडी बाप हार दाव गळे मटाळो।
बोल बोल बोल.
बेन रोवच बाई पकडन गळो। आओ मुक्ताबाई ज्ञानेश्वर जना चारी भाई रो निवृत्ती सोपान काका जना एकलीच बेन याडी बाप स्वर्ग चले गे। स्वर्ग चले जार बाद शॉर्टकट विषय चालूच। स्वर्ग चले जार बाद चारी भाई रे गे तीन भाई तीन भाई आणि एक भेन। वनकच वीरा याडी बाप चले गे स्वर्ग आपल्या केरो आधारच। अब याडी बाप स्वर्ग चले जार बाद आधार केरी छे केरी। कारण कच अंतर्देश मत रे वीरा
वा भाई वा.
सना तेवारे न पुसे सजरा चार दन माहेरन आणो जाणो।
हा हा हा.
बेन रोव भाई रो पकडन गळो। सने तेवारे नरे ले जाया।
वा वा.
बेटी वेगी करन मत पपाय।
बोल भाई बोल.
आठवण करन रोहू रे धोळो। बेन रोव भाई रो पकडन गळो। आओ एक बार क्या सुस्पष्टीकरण करण आपणे कार्यक्रम में न थांब जावा, कारण की कहा जे रामराव बापूर जे सोबतेर लोक र म या तर दर साल भंडारे नाव छु। रामराव बापू आवगो के बापू और वारी चुकातो तो कोणी सारी बापू सारू तळमळ कर। नवाती म्हणजे प्रेमेरो गाम रामराव बापूरो, नवाती म्हणजे प्रेमेरे गाम रामराव बापूरो। असो रामराव बापूरो जे शिष्यच एक बारक्या सोदी कडीर भजन बोलन रामराव बापू सारू बापू दये झिजा गो दये झिजा करण सारी लोक हाळा हाळ करच कना मळीय परसुरो बाळ, कना मळीय परसुरो
बाळ.
करंगच सारी लोक कर हाळ हाळ कना मळ परसुरो बाळ।
वा भाई वा.
सारी लोक कर हाळ हाळ कना मळ परस सारी लोक कर हाळ हाळ सारी लोक कर हाळ। बापू रामराया छोड चले गो, गोर माटी रो रंग वडगो।
वा वा वा. बोल भाई बोल.
सारी दुनिया कर ताळ मेळो कनामळ परसुरो। सारी लोक कर हाळ। डोंगर खोळा मा चाल झटपट,
वा वा वा.
भुको तरसो चाल कट कट।
बोल भाई बोल.
सारी समाज कर एक मेळो। वाह सारी लोक कर हाळ। गड पोरा बनायो उकासी,
वा वा वा.
वत तुटच यमेरी फाशी।
बोल भाई बोल.
समाजेरो की दो एक मेळो।
सारी लोक कर हाळ. सत भरो रामावत कुळे मा.
वा वा वा.
आयुष्य बिताये धुणी बाळे मा.
बोल भाई बोल.
सारी वेगो समाचार कोळे. सारी लोक कर हाळ. आओ हो आजो या जोरे भाया भजने बोया. तारे बिना रे मंडपई सोनोला. वा. तारे नगरी मा भाया तू पावळो या. वेळा वेगी रुडी रुडी या जोरे हो. आयु आयु के गोसे गोर तारी वाट जो. आओ हो. अतरा बोलते आपणे कार्यक्रम में थांब जावा. म्हणजे सात करेवाळा सुभाष भाऊ सुभाष चव्हाण खेडी ओसेस दिलीप राठोड उकळी ओ हमें साथ की देच कारण मा अतरा बोलते. आणि ओसेच हमार ढोलकी वादक परसराम भिया काळी दैव काळी दै दौलत ओसेच हमार मामा अंबादास राठोड मगायवाळो नामदेव महाराज कोरवाडी. अतरा बोलते मारे कार्यक्रम थांब जाऊ. जय सेवालाल, जय जगदंबा.